त्यांची एकूण 5 एकर जागा आहे, त्यातली 2 एकर जागा त्यांनी घेतली. त्यांना कुठलीही एक रुपया त्यामधला दिला नाही. दुसरा जो विषय आहे, एक बारामती ॲग्रोचा विषय आहे. सभापती महोदया, एक कृष्णा जयभाई नावाचा मुलगा मला परवा भेटला आणि त्याचे वडील आहेत कुंडलिक जयभाई. तर कर्जत जामखेडचे आमदार यांनी स्वतःला घर बांधण्याच्यासाठी 2 एकर जागा या शेतकऱ्याकडून घेतली. त्यांची एकूण 5 एकरच जागा आहे, त्यातली 2 एकर जागा त्यांनी घेतली आणि त्यांना सांगितलं राहिलेल्या 3 एकर जागेला कंपाऊंड मारून देतो, रस्ते करून देतो, लाईट लावून देतो, असं काय काय सांगितलं. नाही आता तिथं आमदार राहायला येणार म्हटलं तर इथलं सगळं मार्केट वाढेल. 52 लाख रुपयाला ती जागा विकत घेतली बारामती ॲग्रो लिमिटेडच्या त्यांची जी लोक आहेत त्यांनी, आणि घर बांधणार आहे म्हणून सांगितलं. 52 लाख रुपयाचा त्यांना चेक दिला आणि तो चेक काय बँकेमध्ये वटला नाही. परत त्यांनी दुसऱ्यांदा चेक भरला, तेव्हाही वटला नाही. जेव्हा हे त्यांच्या निदर्शनास आलं की आपली फसवणूक झाली आहे, हा जो प्रकार घडला आहे 20/10/2021ला हा व्यवहार झाला होता, परंतु त्यांनी 2023 पर्यंत 6/4/2023 पर्यंत त्यांनी त्यांना कुठलीही एक रुपया त्यामधला दिला नाही. मग त्यांची फसवणूक झाली आहे, ते कोर्टामध्ये पण गेलेले आहेत, कोर्टाने पण त्यांची फसवणूक झाली असं मान्य केलेलं आहे. आणि त्यामुळं हे कर्जत जामखेडचे कुंडलिक जायभाय यांची जी फसवणूक झालेली आहे, 52 लाख रुपयाला जमीन घेतली, त्यांना एक रुपया दिला नाही आणि ती जमीन पुढे कोट्यावधी रुपयाला विकलेली आहे. मग त्या शेतकऱ्याचं म्हणणं, माझी जमीन तुम्ही घराच्यासाठी घेतली आणि परत ती तुम्ही कोट्यावधीला विकता आणि मला एक रुपया देत नाही त्यामधला आधी, म्हणजे या व्यक्तीची फसवणूक झालेली आहे. आणि जेव्हा हा व्यक्ती त्यांच्या लोकांना भेटायला गेला, त्या आमदारांच्या आई वडिलांना भेटायला गेला, तेव्हा सांगितलं की आमच्या आमदाराच्या राशीला ती जागा सूट होत नाही. एका बाजूला म्हणतात आम्ही देव मानत नाही, दुसऱ्या बाजूला म्हणतात आम्हाला रास जुळत नाही. हा जो प्रकार सुरू आहे याची दखल घ्या, याच्यावरती कारवाई करण्याचे आदेश सभापती महोदय आपण राज्य सरकारला द्यावेत अशी मागणी मी आपल्या माध्यमातून करतो.